जय गुरु. मी परमपूज्य सद्गुरू श्री गंगाधर स्वामी महाराज यांचा अनुग्रहित शिष्य गुरुदास देशमुख महाराज. पुण्यामध्ये पानशेत या ठिकाणी Givashi नावाचं एक गाव आहे. शिरकोळी म्हणजे शिर्क्यांची जी माहेरची देवी आहे, शिरकाई देवी, यापासून तीन किलोमीटर अलीकडे साधनाश्रम नावाचा एक आश्रम आपण या ठिकाणी स्थापन केला. याच ठिकाणी गोमाई गोशाळा नावाची आपली एक गोशाळा आहे, जिथे आत्ता साधारण एक सतरा ते वीस गोवंश, भारतीय गोवंश आपल्या गोशाळेमध्ये आहे. आत्तापर्यंत या गोशाळेमध्ये जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला गायींचं संगोपन करता येईल तेवढं आपण केलेलं आहे. जास्तीत जास्त चांगल्या जातीच्या गायी आपण या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. आपलं स्वप्न आहे या ठिकाणी कमीत कमी शंभर गायी पाहिजेत किंवा एक सहस्त्र गायी आपल्याला या ठिकाणी पाहिजेत. अर्थातच गायींसाठी तेवढ्या प्रकारचा गोठा, तेवढ्या प्रकारच्या सुविधा, चाऱ्यासाठी तेवढं सगळं मुबलक धन आणि या सगळ्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे. आत्ता मध्यंतरी एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली की या परिसरामध्ये बिबट्यांचा खूप वावर आहे आणि नेमकं आपलं एक वासरू त्या बिबट्याच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. आता प्रकर्षाने या गोशाळेच्या संरक्षण भिंतीची किंवा छपराची किंवा गायींच्या देखभालीसाठी सगळ्या सुविधांची आवश्यकता जाणवू लागलेली आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आवाहन आहे की जेवढं जास्तीत जास्त या गोशाळेच्या बांधकामासाठी, या गोमातेच्या संरक्षणासाठी, संगोपनासाठी किंवा यांच्या चाऱ्यासाठी जेवढा जास्तीत जास्त निधी आपल्याला उपलब्ध करून देता येईल तेवढं आत्ता या गोशाळेला आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा आपणाला विनंती करतो की आमच्या स्कॅनरवर स्कॅन करून आपण जास्तीत जास्त निधी या गोशाळेसाठी उपलब्ध करून द्यावा अशी सगळ्यांना विनंती. जय गुरु.